नमस्कार, मी Kritika Kadam, A B nine T V Marathi news चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. वळूयात आजच्या ठळक बातम्यांकडे. shiv sena ठाकरे गटाकडून सोळा उमेदवारांची यादी जाहीर. सांगलीचा तिढा कायम, congress नेत्यांची आज दिल्लीवारी, विश्वजीत कदमांसह विशाल पाटील सोनिया गांधींना भेटणार. shiv sena ठाकरे गटाचे नेते अमोल किर्तीकर यांना ईडीकडून समन्स, कथित खिचडी घोटाळा प्रकरणी आज होणार चौकशी. केमिकल ताडी तयार करण्यासाठी लागणारे क्लोरल हायड्रेटचा कारखाना उद्ध्वस्त, पुणे पोलिसांची संगमनेरमध्ये मोठी कारवाई. एक खिचडीतील भ्रष्टाचारी, एक जुना राष्ट्रवादी यांनी घेतला कडेवर आणि एक बांडगुळा सारखा आमच्या मतांचा त्यावेळचा वाटेकरी. उबाठाची यादी म्हणजे पराभवाची पहिली पायरी, आशिष शेलारांचं वक्तव्य. राहुल शेवाळे यांची पत्रकार परिषद, उद्धव ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.